नमस्कार मित्रांनो, तुमचं आपला Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत जाळा घेऊन मासं पकडायला, म्हणजे जाळा टाकणार आहेत आणि दगडी घालून मासं पकडणार आहेत. मग ते मासं बघायचं असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मग चला मित्रांनो, जाऊ आपण मासं धरायला. मित्रांनो बघू शकतात खूप असं धुकट आलेले आणि आपण आता धरणाकडे निघालोय. आणि धरणाकडे जाता जाता पाऊसही भरपूर आलेला होता, त्याच्यामुळे आपण थांबला एका पाडामध्ये थांबलो होतो आणि तिथून आता निघालोय. आणि किती थोड्याच वेळामध्ये आपण नदीकडे पोहोचलो. आता आपण इथं टूप ठेवतोय, ती घेणार आहेत. म्हणजे टूप म्हणजे तिच्या बसायला अशी गाडीची टूप ती घेणार आहेत आता. आणि मग तिथं मग आपण जाळा टाकायला जाणार आहेत. पेंडा बिंडा लोकांनी यावर्षी वैरण जास्त असल्यामुळे बघा पेंडा तसंच राहिलं आहे. आणि अजून भरपूर लांब जायचे.
हॅलो. हां हां.
आणि चिखल आहे माकार आहे बाबा.
नाही पण अजून पोचलो, पाऊस झाला पडायचं.
चिखल हे आता आपल्याला घ्या सांगितलंय, कारण आपण घेऊ याच्यामध्ये आतमध्ये पिशे, ते पिशे जाळे आणि मग चला मग रस्त्याने निघू. आणि कुठं टाकायचं ते आपण बघणार आहेत. तर निघाले आता आणि इथंच धरण आहे आपलं. तर आमच्याकडे म्हणजे मेपासून, यावर्षी मेपासूनच भरपूर असं म्हणजे धुकट आणि पाऊस हे दोन्ही मेपासून गेलेच नाही. इकडं भरपूर असा पाऊस पडतो, कारण इकडं घाटजवळ असल्यामुळं पाऊस जास्त पडतो इकडं आणि धुकाट पण जास्त येत आहे. हे का पूर्ण असं धुक्याचंच वातावरण झालेलं आहे आता. मित्रांनो आपण आता जाळा सोडणार आहेत. चला मित्रांनो, आता आपण दगडी घालायला जाऊ इकडून वरतून असं, म्हणजे मग जेणेकरून मासं इकडे पडतील. म्हणजे मग इकडे जेवढं मासं आलं असेल ना एवढ्या खोंड्यामध्ये तेवढं मासं ह्या साईडला पडतील, म्हणजे आपल्या जाळ्यामध्ये. आणि आपण इथून जाळ टाकलंय बघा, हे बघा इथं दगडी आतमध्ये ह्या इथे बघा, इथून आपण ते असं सरळ टाकलं, फेटा दिसते बघा, आणि असं सरळ सरळ टाकलंय. आणि इकडून आपण जाणार आहेत आता असं वरून उचकायला. आणि आपला शेवटपर्यंत जाळा पुरला नाही, थोडासा बाकी, काय एवढं खोल नाही, थोडंसं आहे. आणि इकडं ही जी पाती दिसते ना, इकडून आपण उचकी उचकी जायचे आता. तुम्ही बघू शकतात इथं बघा केवढा मोठा मासा मेलेला आहे चिलापी. आणि आता आपण इथं दगडी घालणार आहे बघा, अशा प्रकारे दगडी घालायची.
वरून उड्या सुटलं ते का आणच्या तू मोबाईल ठेव ना जरा
नाही बघा मित्रांनो, आपण सकाळ सकाळ आल्यामुळं काही अजूनपर्यंत एकही नाही मासा गुतला. बघू शकता सकाळचं आल्यामुळं असं दुपारचा आला ना मग मित्रांनो सगळा मासा इकडं असं चारायला येतो, त्याच्यामुळं मग मासे भेटत आहेत. आपण सकाळचं लवकरच आल्यामुळं काय काय मासे भेटले नाही. बघू एखाद भेटलाय का बघू. मित्रांनो आपल्या खाली मासा नाही भेटला. आता आपण हे बघा दुसऱ्या साईडला टाकलाय, असं इकडं त्या कोपऱ्याने असं इकडूनच असं स्टँड मारून इकडून असं न्यायची त्या झाडापासून असं इकडे न्यायची, कारण आपल्या तिकडे मासा नाही भेटला बा. इकडे पाहूया आपल्याला मासे भेटत येतं नाही. दुकाट जाई ना मित्रांनो, त्याच्यामुळे मला वाटतंय मासं जरा गारावलं का काय. आता हे इथं टाकलेलं आहे, बघू आपल्याला शेवटी ट्राय करून भेटत येतं नाही. आणि आता आपल्याला एवढ्या इकडं नाही भेटलं म्हणजे थोडी पातळी ती आपण कडेलाच टाकलाय. आता तिकडून उचकीत यायचे, बघू उचलत का नाही, उचलत का नाही एकांच्या 2-3 तरी. आता आपण इकडून ऊस खायला चाललोय पाण्यात, बघू आता भेटत नाही तिकडून येऊ उचकीत आपण. भेटलं तर भेटलं, नाही तर मग इकडे कडेला तर मासं नाही, मग आतमध्ये खायला आला असं मग भेटतील. मित्रांनो एक चिलापी गुंतलेली आता आपल्याला तिकडे पुढं इकडं बघू. वर टाक, वर वर टाक, वर जाईल का? हे बघा, वा
ना गदड्या गेली का काय बघ
गेले असेल ते. आता पाण्यात टाकले म्हणजे मग.
बसायला म्हणजे
मित्रांनो इकडे आपण एक चिलापी गुंतली होती, ती आता का पाण्यात पडली. कुठं रे? इथं. हा गेली बघ, पळाली इकडे परत, सणाट सुटली. हा
टाकेल का ना बघ ना तिथं
काय नाही नाही पळाली ती.
ये
हा सणाट सुटली परत इकडे. मित्रांनो इथं टाकली होती, बघू आपल्या इकडे इकडे गुंतले बघा.
धर ना मग इकडं.
हे बघा, एक भेटलेली आपल्याला. तर पॅन्टवर घेतो जरा, म्हणजे
काय बोले वसुल गुडघ्या गुडघ्या
ते पळाले नाही इकडे परत आले. हे बघा, आता आपल्याला
तोंडात बोट घाल तुझ्या, तोंडात बोट घाल ना.
एक चिलापी भेटलेली. हे बघा, साईज काय एवढी मोठी नाही. आता आपण पुढे चेक करीत आलेले. तिकडे कुठे गेले ते?
पदर आहे
ती मोठी होती रे,
मग
ती सणात गेली इकडं. ह्या कुठे इकडे गेलाय?
पदर आहे ना खाली कधी
एवढा तुटलाय म्हणजे मग काय बोलायची, ती का तुटल्यामधूनच गेली का काय?
काम झालं का गदड्या, पण तो गदड्या ये रे.
हे बघा, इकडं इकडं चेक करीत चालू आपण. हा, इथे एक गुंतलेली बघा. हे बघा, इथे एक झाडाला गुंतलेली चिलापी. ती जरा फाडफाड करते. अशा प्रकारे आपली एक गेलेलीच मला वाटतं गुंतली का काय. इकडं पुढं बघूया आता. अशा प्रकारे दोन एक भेटल्यात आपल्याला. हे बघा, दोन चिलापी आणि एक पळाली आपल्याकडून. अशी दोन तीन भेटले त्या. तीन आहे ना मगाशी. ओके.
चल.
ओके, अशा प्रकारे आपण दोन चिलाप्या पकडलेल्या आहेत.
तुझं पाणी आहे का?
इकडं बघू आता पुढं चाललेली अजून कुठं गुंतलेली बघायला लागला आता. या बघ, इथे गुंतलेली मित्रांनो. बघा, हे बघा, ही मोठी साईज आहे जरा. नाही, चिलापी चिलापी इथं साईज जरा मोठी जरा आहे. मागायची तर नाही नाही.
नाही मागाशी बाहेर.
ही बघा, ही साईज जरा बरी दिसते जरा. अशा प्रकारे 3 चिलाप्या भेटलेल्या आहेत आपल्याला. अजून थोडासा बाकी इकडे चेक करायचा. आणि ही जरा साईज मोठी जरा, ही जरा बारीक आहे. त्या वाटाचे
अरे अरे
अशा प्रकारे तीन गुंतलेले आहेत. अजून थोडा जावा चेक करायचे.
इकडे एक अजून तर नाही दिसेना, कारण थोडे म्हणजे लगेच आपले समजलं असं चिलापी गुंतलेली. हे बघा, तीन मासं गुंतलेले आहेत आपलं. नाही म्हणतो नाही रे, तू पेल ना पुढे तशी.
हो.
हे बघा, अशा प्रकारे तीनच भेटलेले आहेत आपले ते.
बरोबर काम झालं माझा किती नाही.
इकडे नाही कुठं. मित्रांनो, तीन चिलाप्या भेटलेल्या आहेत. हे बघा, पाहू शकता, तीन भेटलेल्या चांगल्या अशा. हे बघा, त्या आईला. हे बघा, ही साईज जरा मोठी साईज वाटते आणि ते बाकीचे जरा लहान साईज आहेत. अशा प्रकारे तीन भेटलेले आहेत. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि आपल्याला आता तीनच चिलाप्या भेटलेल्या आहेत आणि आता आपण घरी जाऊन त्यांची फ्राय वगैरे करणार आहेत. ते काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण कसं आहे आता हे 2-3 चिलाप्याची किती फ्राय होणार ना. चला मग मित्रांनो, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओला.